धन्यवाद अध्यक्ष महोदय. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा मोर्चा मुंबईला आला होता.
सुनील सुनील ओ शेळके साहेब,
अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्या सम-, मोर्चाला आश्वासन देऊन तो मोर्चा नवी मुंबईहून परत पाठवला होता.
अभिजित एक त्यांचं ऐका ना, त्यांचं तरी ऐका.
अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी, परंतु अध्यक्ष महोदय याबाबत शासनाकडनं अद्यापर्यंत कुठलीही कारवाई दिसत नाही. अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं ज्या समाजाच्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा शासनाकडनं जाणीवपूर्वक विलंब केला जातोय. त्याच पद्धतीनं अध्यक्ष महोदय, कुणबी प्रमाणपत्राच्या वैधता प्रमाणपत्रासाठी सुद्धा जाणीवपूर्वक अडथळा शासनाकडनं काही अधिकाऱ्यांकडनं विलंब आणि अडथळा केला जातो, त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय.
एक पाच मिनिट बघ. भास्करराव नंतर
अध्यक्ष महोदय, मला औचित्याच्या मुद्द्यावर एवढंच सांगायचं आहे की मराठा समाजाचा परत एकदा मोर्चा आपल्या मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्टला धा-, अ, मुंबईला येतोय, तर त्या समाजाला जी आश्वासनं सरकारच्या वतीने आधी दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करावी एवढीच विनंती औचित्याच्या मुद्द्याद्वारे मला सरकारला करायची आहे.
भास्कर.